जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण शून्यत्व निरसन हा आठव्या दशकातील दहावा समास पाहत आहे. आज आपण या समासाच्या शेवटाकडे आलेलो आहोत. कालपर्यंत आपण या समासातील बहात्तर ओव्या पाहिल्या. शेवटी शेवटी समर्थ मूळ विषयाकडे वळले. आपल्याला त्यांनी सांगायला सुरुवात केली की शून्यत्व ओलांडून पुढे जावं लागतं, उंबऱ्यामध्ये थांबून चालत नाही. जर भगवंताचं दर्शन घ्यायचं आहे तर भगवंताला भेटावं लागतं. शून्यत्व ओलांडून पलीकडे जाऊन ब्रह्मरूप व्हावं लागतं. जोपर्यंत आपण ब्रह्मरूप होणार नाही तोपर्यंत आपल्याला शून्याची प्रचिती येत राहणार. शून्याला ब्रह्म कदापि समजू नये हे समर्थांनी ठसवलं. भिन्नपण, वेगळेपण पूर्णपणे टाकून द्यायला समर्थ सांगत आहेत. प्रत्येक क्षणी आपल्याजवळ वेगळेपण आहे, आपल्या आत्मस्वरूपापासूनचं वेगळेपण, आणि हे वेगळेपण मुख्यत्वे आपल्या मनाच्या माध्यमानं आहे. मनच कल्पना करतं, मनच विचारांमध्ये जातं आणि मनच आपल्यामध्ये आणि आत्मस्वरूपामध्ये दरी निर्माण करतं. पण मनाचा साधनेला उपकारक असलेला गुणही आहे. त्यामुळे मनाला पूर्णपणे टाकूनही चालत नाही, पण मनाबरोबर राहूनही चालत नाही, अशी अवस्था आहे. हे वेगळेपण टाकणं ही गोष्ट तेव्हाच घडेल जेव्हा वस्तूला लक्षिलं जाईल. वस्तू लक्षिता अभिन्न झाले पाहिजे आधी, हे समर्थांनी स्पष्ट केलं. पुढे समर्थ आणखी विवरण करता आहेत की कशा पद्धतीनं ब्रह्मरूप व्हायचं आहे. ते काय म्हणतायत पहा. वस्तू आपणची होणे ऐसे वस्तूचे पाहणे, निश्चयेसी भिन्नपणे शून्यत्व लाभे. कोणत्याही परिस्थितीत वेगळेपणानं राहायचं नाहीये जर आपल्याला ब्रह्मरूप व्हायचं असेल तर. दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास ब्रह्माला पाहणं म्हणजे ब्रह्मरूप होणं हीच एकमेव शक्यता आहे. वेगळेपणा जर तिथे आला तर तिथे शून्यत्व येणारच आहे हे समर्थ सांगत आहेत. इथे भ्रमाला जागा आहे. जोपर्यंत शून्यत्वाचा अनुभव आहे तोपर्यंत भ्रमाची शक्यता आहे की मला ब्रह्मस्थितीचा अनुभव आला. म्हणून तर समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं की या शून्याला तुम्ही ब्रह्म मानू नका.
दोन पद्धतीने याचा अर्थ सांगता येईल. एक म्हणजे शून्य याचा अर्थ काहीही नसणे. काही नसणे ही ब्रह्माची अवस्था नाही, म्हणून ते ब्रह्म नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शून्याचा अनुभव येतो. ज्या अर्थी अनुभव येत आहे त्या अर्थी तिथे अनुभवी आहे, त्या अर्थी तिथे द्वैत आहे, भिन्नपण आहे, म्हणजेच ते ब्रह्म नाही, कारण ब्रह्माचा अनुभव भिन्नपणे घेता येत नाही. स्पष्ट सांगतात पहा समर्थ, वस्तू आपणची होणे ऐसे वस्तूचे पाहणे. जर तिथे भिन्नत्व आलं तर ते शंभर टक्के शून्यत्व आहे. निश्चयेसी भिन्नपणे शून्यत्व लाभे. या कारणे शून्य काही परब्रह्म होणार नाही. वस्तुरूप होऊन पाही स्वानुभवे. आणखी किती त्यांनी स्पष्ट सांगायचं. या कारणे म्हणून, म्हणजेच आत्तापर्यंत झालेलं सगळं विवरण मागच्या दोन भागांमध्ये, या कारणामुळं शून्य स्थितीला परब्रह्म म्हणता येत नाही. वस्तुरूप होऊन पाही स्वानुभवे. स्वतः अनुभव घ्यावा म्हणजे काय व्हावं? ब्रह्मरूपच होऊन जावं, तरच ते कळेल, अन्यथा नाही. आपल्या कोणत्याही तर्कात हे बसत नाही, कारण व्यवहारामध्ये असा अनुभव आपण घेत नाही. आपण गुलाबजाम खाल्ला की गुलाबजामचा अनुभव येतो, आपण काही गुलाबजाम होत नाही. आपल्याला गार हवेचा अनुभव येतो, आपण देहरूपानच राहतो, आपण काही गार हवा होत नाही. पण परमार्थ बरोबर याच्या विरुद्ध दिशेचा आहे. इथे परब्रह्मच होणे म्हणजे परब्रह्माचा अनुभव घेणे, आत्मस्वरूपच होणे म्हणजे आत्म्याचा अनुभव घेणे, स्वरूपाकार होणे म्हणजेच स्वरूपाचा अनुभव घेणे. आता याच्या आड जे भिन्नत्व येतं ते पूर्णपणे जोपर्यंत लयाला जात नाही तोपर्यंत या स्वरूपस्थितीचा अनुभव नाही. समर्थ काय म्हणतायत पहा. आपण वस्तू सिद्धची आहे, मन मी ऐसे कल्पू नये, साधू सांगती उपाये तूची आत्मा. आपल्याजवळ मीपणाची एक कल्पना आहे. अर्थातच आपल्या देहाला आपण मी मानलेला आहे, देहबुद्धी आहे, हा तर विषय आपण अनेकदा पाहिलेला आहे. समर्थ म्हणतायत जी आत्मवस्तू आहे ती सिद्धच आहे, याचा अर्थ ती स्वयंसिद्ध आहे, ती कुणामुळे सिद्ध होत नाही.
जसं सूर्य आकाशामध्ये आहे, पण तो आकाशात आहे हे माझ्या दृष्टीनं आहे म्हणून मी सूर्याकडे बोट करून दाखवतो आणि म्हणतो की तो सूर्य आहे. म्हणजे सूर्याला सिद्ध करण्यासाठी तिथे कोणीतरी लागतो, पण परब्रह्माची स्थिती अशी नाही, ते स्वयंसिद्ध आहे. तिथे मुळात द्वैत नाही, तर त्याला वेगळेपणानं सिद्ध कोण करणार? ते स्वतः सिद्ध आहे, स्वसंवेद्य आहे. पण आपण आपल्या मनावरती आहोत. आत डोकावून पहा, कायम संकल्प विकल्प आपल्यामध्ये सुरू आहेत. आपल्यामध्ये आपल्या साधनेचीही स्मृती आहे आणि आपल्यामध्ये आपल्याकडे साधन नाही याचीही स्मृती आहे. म्हणजे मी साधन करतो किंवा मी साधन करत नाही या दोन्हीमध्ये मी हा आपल्याजवळ कायमस्वरूपी आहे. समर्थ म्हणतायत, तुझ्या मनाच्या दृष्टीनं तू तुझा अनुभव घेत आहेस, त्यामुळं काय होतं, हे मनच मी आहे असा भ्रम निर्माण होतो. ते कदापि समजू नये, मन मी ऐसे कल्पू नये. जे कल्पना करत आहे ते मन आहे, ते म्हणजे मी नाही या जाणीवेमध्ये साधकानं येणं गरजेचं आहे. माझ्या मनात आलं ते मी केलं असं आपण बोलतो पहा, म्हणजे इथे बोलताना सुद्धा आपण आणि आपलं मन वेगळं आहे हे आपण कबूल करतो. पण वस्तुस्थिती मात्र अशी आहे की आपण या मनालाच मी पण देऊन टाकलेलं आहे. समर्थ म्हणतात, तुझी जी आत्मस्थिती आहे ती स्वयंसिद्ध आहे, ती स्वसंवेद्य आहे, तीच त्याला जाणू शकेल. तिथे तुझं मन कामाला येणार नाही. तुझी आत्मस्थिती ही तुझी खरी स्थिती आहे. तुझ्या मनाला तू मी समजू नको. म्हणून यासाठी सद्गुरू किंवा संत आपल्याला उपाय सांगतात, तूची आत्मा म्हणजेच तत् त्वम असी या महावाक्याचा उपदेश. हा उपदेश सद्गुरूंनी सांगितला आणि तो आपण ऐकला, इथंपर्यंतच त्याचा अर्थ सीमित नाही. सद्गुरू जे आहे ते सांगत आहेत, म्हणजे हा किती गंभीर उपदेश असेल पहा, की तू आत्माच आहेस. म्हणजे इथं खरं म्हणजे ठरलं की मी म्हणजे देह नाही, मी म्हणजे मन नाही, तर आपल्याला त्या कल्पनांमधून आधी बाहेर यावं लागेल. आधी विश्वास धरावा लागेल की सद्गुरूंनी आपल्याला जे सांगितलेलं आहे ते सत्य आहे, मी आत्माच आहे. मन मी ऐसे नाथिले, संती नाही निरोपिले, मानावे कोणाच्या बोले मन मी ऐसे.
आपण सगळं काही मनाच्या स्वाधीन होऊन करतो, पण हे मन तू आहेस असं संतांनी तरी सांगितलेलं नाही. समर्थ म्हणतायत, मग कुणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी मन आहे असं म्हणावं आपण? याचा अर्थ मनाला ओलांडण्याचा अभ्यासच केलेला उत्तम. म्हणून सद्गुरू जे सांगतात की तुची आत्मा, याच्यावरच विश्वास ठेवावा. आपल्या मनाच्या संकल्प विकल्पांवर विश्वास ठेवू नये. मला असं वाटतं, मला हे दिसलं, मला हे कळलं, माझा हा समज आहे वगैरे वगैरे या कोणत्याही भानगडीत न पडता आपल्या विचारांना, तर्काला म्हणजेच आपल्या मनाला, बुद्धीला बाजूला ठेवून सद्गुरू वचनावर पूर्ण विश्वास ठेवून आत्मस्वरूप होण्याचा अभ्यास करावा. शून्यावस्था येईल, काहीच नाही आता असंही कळेल, पण म्हणून तिथे न थांबता त्या शून्याला ओलांडून ब्रह्मरूप होऊन जावं. आणि यासाठी जर काही आवश्यक असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे संत किंवा सद्गुरू जेव्हा सांगतात की तुची आत्मा, त्यावर विश्वास ठेवला पाहिजे. संत वचनी ठेविता भाव, तोची शुद्ध स्वानुभव, मनाचा तैसा स्वभाव आपण वस्तू. आता या मनाला एकदम तर टाकता येणार नाही ना, मनाला हळूहळू टाकावं लागेल. मग त्याचा पहिला उपाय म्हणजे संतवचनी ठेविता भाव. आधी पूर्ण विश्वास पाहिजे की सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे ते सत्य आहे, मी आत्माच आहे, मी देह नाही. आणि अशा पद्धतीनं विश्वास जर ठेवला तर त्याचं रूपांतर मी आत्मा आहे या भावामध्ये होतं. हाच संत वचनामधला भाव आहे आणि तो धरला की मन सुद्धा ब्रह्मरूप होऊन जातं. याचा अर्थ असा की मन त्याच्या मनपणावरती राहत नाही. आधी ते अमन होईल आणि नंतर ते उन्मन होईल. उन्मन झालेलं मनच ब्रह्मरूप आहे. भगवंतांनी गीतेमध्ये त्यांच्या विभूती सांगितल्या, त्यात ते म्हणतात की मन म्हणजे मीच आहे. त्याचा विस्तार करताना माऊलींनी ओवी सांगितली आहे, इंद्रिया माझी करावे, मन ते मीची जाणावे. हे जे मन आहे ते असंच ब्रह्मरूप झालेलं मन आहे. आपलं त्रिगुणांमध्ये आणि विकारांमध्ये सापडलेलं ते मन नाही, अत्यंत परिशुद्ध अवस्थेतील ते मन आहे. भगवंताचं चिंतन करणारं म्हणजेच मी परमात्म स्वरूप आहे या भावामध्ये रममाण झालेलं ते मन आहे. ते मन अशा रीतीनं ब्रह्मरूप होतं हेच समर्थ इथे सांगत आहेत. मात्र त्यासाठी पहिली पायरी आहे संत वचनी ठेविता भाव. त्यांच्या वचनावरती म्हणजेच तूची आत्मा आहे जे त्यांनी सांगितलं, तत्वमसी हा जो त्यांनी उपदेश केला त्याच्यावरती संपूर्ण विश्वास.
तो विश्वास ठेवला तर सद्गुरूंचा जो अनुभव आहे तोच आपला अनुभव होईल, तरच आपलं मन शुद्ध होऊन ब्रह्मस्वरूप होईल आणि आपण वस्तू आहोत या स्थितीमध्ये आपण जाऊ. स्थितीमध्ये बरं का, अनुभवामध्ये नाही. अनुभवाच्या द्वैताला ओलांडून ब्रह्मरूप होऊन जाऊ. आता या स्थितीबद्दल एक विशेष गोष्ट समर्थ पुढे आपल्याला सांगतात. ते म्हणतायत, जयाचा घ्यावा अनुभव तोची आपण निरावेव, आपुला घेती अनुभव विश्वजन. आपण ब्रह्माचा अनुभव घेतलेला आहे म्हणजे आपण खरं म्हणजे ब्रह्मरूपच झालेलो आहे. अनुभव नाही, ब्रह्मस्थितीमध्येच गेलेलो आहे. ती स्थिती निरावेव आहे म्हणजेच काय, निर्गुण आत्मस्थिती ती आहे. त्याचा अनुभव घेता येत नसल्यामुळं, तिथे आत्मस्वरूपच होता येत असल्यामुळं त्या अनुभवाचा अनुभव इतरांना मिळतो, प्रत्यक्ष त्या व्यक्तीला मिळत नाही. म्हणजे ब्रह्म कसा आहे याचा अनुभव जो ब्रह्मरूप झाला त्याला कसा मिळणार, पण त्याच्या आजूबाजूला जे लोक आहेत त्यांना मात्र त्या व्यक्तीला पाहून ब्रह्माची अनुभूती येते. जसं की समजा आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायाशी बसलेलो आहोत तर प्रत्यक्ष ब्रह्माच्याच पायाशी बसलेलो आहोत, कारण ते ब्रह्मरूप आहेत. हे पटण्यासाठी समर्थांनी पुढे दाखला दिलेला आहे. ते काय म्हणतायत पहा. लोभी धन साधू गेले, तव ते लोभी धनची झाले, मग ते भाग्यपुरुषी भोगिले सावकास. जो लोभी व्यक्ती आहे ना, तो धनाच्या मागे पळत राहतो. धन मिळवण्यासाठी तो सर्वस्व अर्पण करतो, इतकं की त्याच्या वृत्तीमध्ये केवळ धन असतं. धन मिळवण्याचा हेतू तो विसरून जातो, म्हणजे कशासाठी आपण धन मिळवतोय हेही त्याच्या लक्षात राहत नाही. वृत्ती पूर्णपणे धनमय होऊन जाते. तो स्वतः त्या धनाचा उपभोग घेत नाही, नुसते तो धन साठवून ठेवत राहतो. मात्र त्याच्या मागून कुणीतरी भाग्यवान पुरुष येतो जो त्या धनाचा उपभोग घेतो. मग ते भाग्यपुरुषी भोगिले सावकास. तसं या ब्रह्मरूप झालेल्या महात्म्याच्या बाबतीत होतं. समर्थ पुढे म्हणतात, तैसे देहबुद्धी सोडिता साधकास झाले तत्वता, अनुभवाची मुख्य वार्ता ते ऐसी. साधकाचं काय होतं तर स्वानंद म्हणजेच आत्मानंद मिळावा, आत्मसाक्षात्कार व्हावा म्हणून तो परब्रह्माच्या मागं लागतो, म्हणजेच स्वरूप प्राप्तीच्या मागं लागतो. आणि अर्थातच त्या मार्गामध्ये त्याची देहबुद्धी नष्ट होते. आता देहबुद्धीच राहिली नाही, द्वैतच राहिलं नाही, वृत्ती पूर्णपणे ब्रह्ममय झाली तर मग तिथे आनंद भोगायला मी सुद्धा राहत नाही.
ज्या स्वरूप सुखासाठी तो स्वरूप सुखाकडे गेला ते स्वरूप सुख उपभोगायला मी किंवा द्वैतच तिथं शिल्लक राहत नाही. मग अशा वेळी या ब्राह्मी स्थितीचा किंवा त्याच्या आध्यात्मिक श्रीमंतीचा फायदा इतर लोकांना होतो. ब्रह्मानुभवाची कथा अशी आहे असं समर्थ म्हणतायत. स्वचा अनुभव आहे पण तो अनुभवाशिवाय आहे, स्व होऊन जाणं तिथे आहे, असा हा आत्मानुभव. समासाच्या शेवटी शेवटी समर्थ म्हणतात, आपण वस्तू मुळी एक, ऐसा ज्ञानाचा विवेक, येथून हा ज्ञानदशक संपूर्ण झाला. आपण ज्याला मी समजतो तो मी परब्रह्मापासून वेगळा नाही, याचाच अर्थ मी परब्रह्म रूपच आहे, हे या ज्ञानदशकामध्ये मुख्यत्वानं मांडलं आहे. आपण आणि आत्मवस्तू किंवा ब्रह्मवस्तू हे सर्व काही एकच आहे, हे या दशकाचं सार आहे. हे सांगून इथे हा ज्ञानदशक पूर्ण होतो असं समर्थ म्हणतात. आत्मज्ञान निरोपिले, यथामतीने बोलिले, न्यूनपर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती. अत्यंत नम्रतेनं समर्थ म्हणतात की जितकं शक्य आहे तितकं आत्मज्ञानाचं निरूपण केलेलं आहे. जर काही उणं राहिलं असेल तर श्रोत्यांनी क्षमा करावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शून्यत्व निरसन नाम समास दहावा. श्रीराम. आता इथून पुढे नववा दशक सुरू होईल, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.